तर मित्रांनो, जे निमसोडकरांचं मैदान सर्वांना आतुरता होती की बक्या डॉन येणार का आणि नियोजन कसं असणार. आज तुम्ही बघितलं, ज्या इतिहास केला तर सलग 6 नंबर 1 नंबर केला तर हेच जोडी पाहिले. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांना इच्छा की जे सुसगावमध्ये 21 तारखेला जी मिरवणूक निघाली भव्य दिव्य, सर्वांना अतिशय सर्वांनी जी प्रेम दिलं, काय सांगशील मिरवणुकाबद्दल?
नाही, एक नंबर मिरवणूक झाली, कार्यक्रम बिरक्रम छान झाले, गाववाल्यांनी आमच्या खूप सपोर्ट केला, खूप आनंद झाला.
मला जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिल्या तवा तवा गुलाला पात्र झाल्या, काय सांगशील?
नाही, जोडी अपरिचित जोडी आजपर्यंत जेव्हा जेव्हा पडली तेव्हा तेव्हा फायनलला पत्र आली.
कसं सांगशील, म्हणजे आजचं नियोजन कसं झालं होतं?
नाही, नियोजन झालं चांगलं. आपला बैल बी बऱ्याच दिवस गॅपवर होता. काल 5 किलोमीटर बैलगाडीला झोपून बैल चालवला आणि आज मैदानावर आणला.
म्हणजे थोडं विश्रांती दिली आणि पुन्हा तीच कमबॅक. जेव्हा जेव्हा आत्ता सलग मैदान वाटतोय, सलग ज्या प्रत्येक मैदानात 1 ते 2 मैदान झालं की आपल्याला बघायला भेटलाय, जायला त्या मैदानात गुलालात आहे.
नाही, बैल जाईन त्या मैदान, बैलाचं कसं आहे, आरामावर असला ना की बैल जरा कमी पळतो, कारण का बैलाला व्यायाम लागतो नाही का, त्यामुळं बैल काल 5 किलोमीटर बैलगाडीला चालवला आणि मग आज मैदानात काढला. काल दुपारी 3 वाजता बैल 5 किलोमीटर चालवला.
5 किलोमीटर चालून पुन्हा आज मैदानात आणला.
हां.
आज मग आज काय वाटलं देवाकडे बघून की जी 5 किलोमीटर चालू होतं आणि आज जी गाडी पाहिली?
नाही, काल आम्ही बैल चालवला ना तेव्हाच म्हणलो उद्या बैला लय स्पीड लावणार, आणि बैलाने आज खूप स्पीड लावला, कारण का बैल गॅपवर असला स्पीड नाही लावत आणि बैलाचा व्यायाम घेतला की बैल स्पीड लावतो. काल बैल चालवला नसता तर बैलाने एवढा स्पीड लावला नसता. काल जेव्हा बैल 5 किलोमीटर चालवला तेव्हा बैलाने आज परत तेवढीच गती लावली.
मोहित शेटकी आपण बघतोय की जे एक महिना 2 महिना सर्व नवीन चेहरे गळ्यात बघायला मिळायला लागले आपण देवांच्या.
म्हणजे मामा नवीन नियोजन करतात सारखं, त्यामुळं सगळे नवीन चेहरे उजाडत येतात.
म्हणजे कुठलाही नंदी असू दे, म्हणजे जे कळत नाही पहिरा आणि खरोखरच सर्वांना इच्छा असते कोण पण जे मोठा धप्पा मोठा धप्पा म्हणते ते, पण वेगळाच धप्पा बघायला मिळतो आपल्याला.
आपल्याला डप्पा द्यायची सवय.
हे मोठा धप्पा मिळतोय की आज पण तीच गोष्ट होतो की मागल्या एक मोरगावात ती जोडी पळणार होती, पण ती जोडी थांबवण्यात आली, ती जोडी थांबवण्यात आली, पण ती जोडी आज मोठा धप्पा बघायला भेटला की सेमी 3 मध्ये अतितटीची थोडक्यात फायनलचाच राऊंड होता.
हो.
काय वाटलं सेमीबद्दल?
नाही, चांगला सेमी होता टॉपचा आणि गाडी गुलालाच पात्र आली, आनंद वाटला.
आणि आज खूप लोकांना आज फॅन आल्यात बघण्यासाठी आणि खरोखर ही जोडीसाठी का तर जेव्हा एवढं सकाळ लाईव्हवर एवढं प्रेक्षक बघत नव्हतं आणि जेव्हा सेमी क्रमांक 3 होता तेव्हा 40 ते 45 हजार लोक सेमी क्रमांक बघत होते. काय सांगशील?
नाही, काय बकासूरवरती सगळ्यांचं प्रेम आहे, कारण का बकासूर सगळ्यांचा आहे, त्यामुळं सगळे त्याचा आवडीने गट सेमीफायनल बघतात.
जी सुसगावमध्ये मिरवणूक काढली, अनेक चाहते अनेक लांबून अनेक व्हिडिओ जे अपलोड करतात, जे तुम्ही सजावट केली होती त्यांना खूप आवडली होती. कसं लक्षात घेतलं की मिरवणुकाबद्दल म्हणजे खूप लोकांची ते कशी मिरवणूक नेणार आहे, वेगळे आगळीच आपल्याला यंदा मिरवणूक बघायला भेटली.
झालं, 10 तारखेला एक नंबर केला आणि तिथून पुढं 10 दिवस फक्त एकच डोक्यात विचार होता की आपल्याला कार्यक्रम, बैलाचं नियोजन सगळं टॉपमध्येच करायचं. आणि 10 दिवस झोप नाही, खाणं पिणं नाही, फक्त एकच सगळी का नाही का सगळे त्या कामातच पोरं बिझी होती बैल पोळ्याच्या तयारीसाठी.
आणि जी रेकॉर्ड बैल पळायच्या अगोदर बघायला घेतलं की 5 दिवसात तीनदा गुलाला, दोन फायनल आणि एक 6 नंबरचा मानकरी आपल्याला बघायला भेटलेला. कसं लक्षात घेतलं की एवढ्या स्पीडमध्ये आपल्याला बैल पळवायचा आहे?
नाही का आलं, कारण का पुढं जरा पाऊस पडत होता, त्यामुळे आपण म्हणलो 2-3 दिवस बैल पळून घ्यावं. त्याच्यानंतर कारण का बैल मैदानात काढायला टाइम भेटणार नाही, कारण का बैल पळायची लय धावपळ आहे. त्यामुळे सलग 2-3 दिवस बैल पळवला आणि 10 तारखेला एक नंबर करून बैल डायरेक्ट बसून ठेवला होता.
पण रेकॉर्डच केलं की ती 5 दिवसात म्हणलं तरी असा बैल म्हणजे आयुष्यात कधी कोणी बघितला नसेल की 5 दिवसात.
आपण सलग 5 दिवस बैल पळवला तरी बैलात दमक आहे की पाचव्या दिवशी एक नंबर करायची ताकद आहे.
आज सलग 5 दिवस एक नंबर करा का तर अनेक दिवस पण तुम्ही लय दिवसात गॅप देत नाही, 2 दिवसात किंवा काय काही वेळी एका दिवसात गॅप बघायला मिळायला लागला आपला. का तर जेव्हापासनं पेडगावचं मैदान झालं तेव्हापासून तुम्ही कंटिन्यू बैल, तिथनं पुढे एक महिना आपल्याला गॅप भेटला होता. जे विठ्ठल केसरी मैदान झालं तिथून पुढे कंटिन्यू बैल तुम्ही 2 दिवसात गॅपवर पळवायला लागलाय.
नाही, बैल आराम वाटवले की जरा त्रास होतो थोडासा, कारण का 10 तारखेला बैल पळावला आणि डायरेक्ट 18 तारखेला बैल पळावला तर बैल मनासारखा आपल्या पळला नाही, कारण का त्याला बसून ठेवलं की तो लय अडेगत करतो आणि मग तो वेगळं आहे त्याचं थोडंसं नियोजन. त्यामुळे काल त्याला पहिला 5 किलोमीटर चालवला आणि मग आज मैदानात काढला.
काय सांगशील, आता 16 डिसेंबरला जबरदस्त हिंद केसरीचं मैदान आहे ते पुसेगावचं, कसं नियोजन असणार आहे का मोठा वेगळा धप्पा बघायला भेटणार आहे?
नाही, चांगलं नियोजन असणार आहे, डप्पा तर असणारच.
का तर मागच्या वेळी थोडक्यात गेला होता, गाडी लागली होती, पण आपल्याला थोडी नाराजी का ती यंदा नाराजी भरून काढण्यात प्रयत्न असणार का?
नाही, आपल्यावरती सेवागिरी महाराजांचा खूप आशीर्वाद आहे, कारण का सलग 3 वर्ष आपण तिथं गुलाला ते पहिल्या वर्षी एक नंबर केला, दुसऱ्या वर्षी 3 नंबर केला आणि परत तिसऱ्या वर्षी फायनलला एक नंबरलाच उतरलोय आपण.
राहुल अप्पांचं कायम पाठीशी आशीर्वाद असतो आणि राहुल अप्पा प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मैदान असेल तेव्हा तेव्हा राहुल अप्पा मैदानात येतात. काय सांगशील राहुल अप्पा?
खंबीर साथ आहे आपली, मोठ्या भावासारखं आहे मला पण कोण भाऊ नाही, त्यामुळं ते एक आपला मोठा भाऊ आहे.
म्हणजे प्रत्येक जण आज तुम्हाला सर्व मित्रमंडळी खूप प्रेम भेटलं बैलगाडी क्षेत्रामध्ये येऊन.
हो.
आणि जेव्हा स्टार्टिंग चालू होती तेव्हा असं वाटत होतं की एवढं उंचावर आपण जाईल ते?
नाही, जेव्हा आपण या क्षेत्रात उतरलो ना तेव्हा ठरवलं होतं की आपण एक मोठं नाव केल्याशिवाय माघार घ्यायची नाही. खूप लोकांनी अडचणी आणल्या, अडथळे केले, पण आपण कधी माघार घेतली नाही. आपण ठरवलंच होतं की एक ना एक दिवस आपलं स्वप्न पूर्ण करणार आणि ते आपल्या वाघाने केलं.
काय सांगतेला राहुल आप्पा, आज खरोखर म्हणजे आज भावासारखा भाव भेटला आणि जी तुम्ही तुमची खंबीर साथा मोहिलला आणि प्रत्येक मैदानात तेव्हा तुम्ही तिथल्या तिथे जाता, त्याला सांगता, काय कसा असतो अभ्यास तुमचा?
नाही काय अभ्यास नाही एवढा काय. मास्टर माइंड पुण्यात आता घरी संतोष मामा. आपलं काय दावा फक्त. पण विषय काय आहे, आज बैलानं गावाचं नाव आणि मोहिल शेठचं नाव आणि मामाचं नाव अख्ख्या भारतभर केले, त्याच्याचा आनंद आहे. आणि आता तुम्ही म्हणला की पुसेगावला मागच्या 3 वर्षात गाडी राहते आणि गुरु आणि शिष्य एकदा एकत्र पळले होते, तेव्हापासून अजून बकासूरनं मागं जी बघितलं नाही ती आता ही वर्ष चालू आहे. याही वर्षात याही वर्षी बैल पुसेगावच्या अड्ड्याला काहीतरी वेगळं घडून दाखवल.
आणि जे तुम्ही सोन्या 50-50चे मैदान घेतलं होतं आणि ज्या गुरुला तुम्ही उपस्थित झाले त्या गुरुबद्दलची आपल्या बक्या डॉननं पुन्हा एक नंबर पुन्हा एक नंबर इथं करून दाखवला.
दोन
आणि ते खरोखरच जे तुमचं प्रेम भेटलं, आज आदल्या दिवशी तुमच्या गोट्यावर येऊन थांबले होते, जे सगळं प्रेम त्यांना बघितलं डोळ्यानं आणि जी गुरुसाठी ती जोडी पाहिली आणि एक नंबर करून दिला.
हो, काय आहे, जेव्हा जेव्हा बैल तिकडून येतो पुण्यातून, ज्यावेळेस घाटा वाजतो इथं त्या त्यावेळेस बैल असतोय सोन्याच्या गोट्यावरती. कारण की आणि गोट्याला पण मोठे आशीर्वाद लाभलेत, कारण की आपला जोकर मध्ये वारलाला त्याचा आशीर्वाद आहेत. आणि बैलगाडी सुरुवातच आपली खरं तर जयेश पाटील आणि त्यांच्या मोठ्या सोन्यामुळे झाली, त्यामुळं तिथूनच ओळख झाली. आणि
मित्रांनो, खरोखर आज पुन्हा एकदा कमी करून दाखवला आणि जे मोहिल शेठ देणार आहेत मोठा धप्पा पुसेगावच्या मैदानात.
चालतं. नाही गाडी
खूप बरं वाटलं.
ते बी गाडी टाईट पळाले निलेश चौधरी.
सर्वांच्या फॅनसाठी पळणार आपला देव.